पालघरच्या ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या जीवाशी चाललाय खेळ. रुग्णालयामध्ये झुरळं असल्यामुळे रुग्णांचे नातेवाईक झाले त्रस्त. सोलापूर धुळे मार्ग पुन्हा सुरक्षित. पोलीस आणि महामार्ग सुरक्षा पथकाकडून या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सावधानतेचा इशारा. इंडिगोची सेवा सातव्या दिवशीही ठप्प. जवळपास सहाशे पन्नास उड्डाणं रद्द. प्रवाशांचे प्रचंड हाल. पनवेलमध्ये मराठा भवनाचं उद्घाटन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते. यावेळेस मोठ्या प्रमाणात मराठा बांधवही उपस्थित. आझाद मैदानावर शिक्षकांचं आंदोलन. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीकडून आंदोलनाची हाक. मागण्यांवर तातडीनं निर्णय घ्यावा, शिक्षकांनी केली मागणी. बीकेसी परिसरातील M M R D A मैदानामध्ये सुप्रसिद्ध गायिका तायलनचं कॉन्सर्ट आयोजित. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून याबाबत निषेध. कर्णकर्कश आवाजामुळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम. मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन. मुंबईत सतरा विभागांमध्ये आज आणि उद्या पाणी कपात. तानसा जलवाहिनी बदलण्याचं काम सुरू. नालासोपारा पश्चिमेकडे पालिकेच्या पिण्याची पाईपलाईन फुटले. पाईपलाईन फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं नुकसान. पाण्यातून वाट काढत नागरिकांनाही करावी लागते ये जा. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बोगस मतदार नोंदणी. शिक्षक नेत्या संगीता शिंदे यांनी घोळ आणला उघडकीस, तर मतदार यादीतील चुकाही दाखवल्या. तपोवनातील वृक्षतोड प्रकरणी पर्यावरण प्रेमींना चर्चेसाठी महापालिकेमध्ये आमंत्रण. आज दुपारी होणार मनपा मुख्यालयात चर्चा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.